दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू जर एकत्र आले तर? केंद्राने त्रिभाषा सूत्र आणलं आणि राज्य सरकारने ते सक्तीने लागू करण्याचा निर्णय घेतला. याच धाग्याला धरून ठाकरे बंधू जवळ आले. त्यावेळी राज ठाकरेंचं विधान होतं, जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. पहिल्यांदाच महाराष्ट्राने या दोन भावांमधलं अंतर कमी झालेलं पाहिलं आणि मग सुरू झाल्या चर्चा, ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील का? त्यानंतर राज ठाकरेंचं उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला मातोश्रीवर जाणं, गणेश उत्सवात उद्धव ठाकरेंचं सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरी जाणं याने चर्चांना अजूनच उधाण आलं. आणि आता Sanjay Raut यांनी दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर केलेलं सूचक विधान, दोघांकडून वैचारिक सोन्याचं आदान प्रदान होऊ शकतं. जर ठाकरे बंधू दसरा मेळाव्यात एकत्र आले तर काय मेसेज जाईल पाहूयात. भाजपाच्या हिंदुत्वाला Marathi Asmita आणि Maharashtra Dharma याने थेट उत्तर देता येईल. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोन्ही भाऊ एकत्र लढवत आहेत असा डायरेक्ट मेसेज सर्वांना जाईल. बाळासाहेब ठाकरे यांचा ठाकरे ब्रँड दोन बंधू समर्थपणे पुढे नेत आहेत अशी भावना लोकांमध्ये तयार होईल. त्यामुळे आम्ही विचारांचे वारसदार ही शिंदे सेनेची लाईन मागे पडेल. मुंबईच्या विविध पॉकेट्समध्ये दोन्ही पक्षांची हक्काची मतं आहेत, ती विभागली जातात. जर एकत्र आले तर ही मतं एकगट्टा पडतील. महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवार पाचशे मतांनीही पडतात. अशा वेळी सेना मनसे एकत्र आल्यास उमेदवारांची ताकद वाढेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाकरे ब्रँडला निर्माण झालेला धोका मोठ्या प्रमाणात कमी करता येईल. पण याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काय होईल पाहूया. लोकसभेला आणि विधानसभेला उद्धव ठाकरेंसोबत जोडलेला मुस्लिम मतदार दुरावू शकतो. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंसोबत जोडलेला परप्रांतीय मतदार देखील दुरावू शकतो. राज उद्धव एकत्र आल्यास काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट उद्धव ठाकरेंसोबत कितपत राहतील हे सांगू शकत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या भविष्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. मित्रांनो, ठाकरे बंधू एकत्र आले तर कोणते फॅक्टर त्यांच्या बाजूने जातील आणि कोणते त्यांच्या विरोधात जातील याचं सविस्तर विश्लेषण तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला सबस्क्राईब करा.